आज पंचवीस सप्टेंबरला गोमातेचं रक्षण करताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा हिंदुत्वाची ताकद दाखवून दिली आहे. कल्याण जिल्ह्यातील गोरक्षा दलाने मुरबाड तालुक्यातील बिरवाडी परिसरात धाड टाकली आणि कसाईच्या हातून सहा गोमातांना सुरक्षित वाचवलं. ज्या निर्दयी हातांनी आपल्या गोमातेचा बळी देण्याचा कट रचला होता त्याच हातातून त्या सहा निष्पाप गोमातांना मुक्त करण्यात आलं. या कारवाईमुळे गावकऱ्यांमध्ये समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. गोमातेवर होणाऱ्या अत्याचारांना थोपवण्यासाठी बजरंग दल नेहमी सज्ज आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण आज दिसून आलं. जेव्हा कसाई धर्माच्या नावाखाली गोहत्येचा षडयंत्र करतात तेव्हा असं निर्भयपणे उभं राहत गोहत्या बंद करा असं सांगणारे हेच खरे हिंदू समाजाचे रक्षक आहेत. गोमाता म्हणजे आपल्या संस्कृतीचं प्रतीक आणि तिचं रक्षण करणं हा प्रत्येक सनातनीचा धर्म आहे. आज सहा गोमातांना वाचवून बजरंग दलाने हिंदूंच्या श्रद्धेचा विजय करून दाखवलाय.